ते सवर्ण वाजत गाजत आणला असतो दोघांनी. जरा थांबू जात आता. नवनाथ इंगळे आणि दत्ता नरळे आपण आत या. सहा वाजता हिंद केसरी मारुती माने आणि मल्ल सम्राट विष्णुपंत सावर्डे आप्पा खासबाग मैदानात कपडे काढून पुकारले की हजर राहायचे. आता काय झाले कोणास ठाऊक, दहा वेळा पुकारलं तरी आतच येत नाही. हिंद केसरीच सांगतोय. आणि दत्ता नरळे, नवनाथ इंगळे, सूरज पाटील क्रांती, सूरज पाटील क्रांती कुंडाल, हात वरती सूरज आणि विनय पाटील आज खाण्याचा क्रीडा प्रबोधिनी कोल्हापूर. हो, दत्तात्रय शिंदे उद्योजक सीए आणि उदयसिंह पाटील दादा माजी सरपंच शिगाव. मान्यवरांना माझी विनंती आहे, आपण आखाड्यावरती या. आणि बँकेच्या वर काही लोक बसलेले आहेत बर का, आरामात पाय बी सोडून बसले, बाळानं सावरून बसा रे. शाबास आहे, धन्यवाद देतो मी, सावरून बसा फक्त, माझं काय म्हणणं नाही. आतमध्ये माननीय दत्तात्रय शिंदे उद्योजक सीए आणि उदयसिंह पाटील दादा माजी सरपंच शिगाव.
ओय वाजता रे.